नमस्कार, तर आज आपण बघणार आहोत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. तर या योजनेबद्दल जे पण आता सध्या स्थितीमध्ये काय चालू आहे या योजनेबद्दल आपण जाणून घेणार आहे. काही लोकांचं आतापर्यंत पेमेंट झालेलं नाही, तर ते पेमेंट का झाले नाही आणि कधी होणार याबाबत आपण सविस्तर चर्चा करणार आहे आणि तुम्हाला मुख्य आणि महत्त्वाचं सत्य घटना हे सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. आपण मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाचे सर्व महत्त्वाच्या गोष्टी आपल्यापर्यंत सगळ्यांच्या आधी पोहोचवणार आहे, त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आजचा व्हिडिओला सुरुवात करूया. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण ही जी योजना आहे तर ती लोंढे साहेब यांनी सांगितलेले आहे. आत्ताच पत्रकार परिषद झाली त्यांची, तर त्यांनी जो जी आर सादर केला तर मुख्यमंत्री जे लोंढे साहेब आहे तर ते आपल्यासोबत मी तुम्हाला तो जी आर पण सादर करणार आहे. तर त्या योजनेमध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे तर ते पण तुम्हाला दाखवणार आहे. त्यानंतर या महिन्यात जो डिसेंबर महिना चालू आहे या महिन्यात तुमचं फिक्स पगार होऊन जाणार आहे. तुमचा जो पगार रखडलेला आहे इतक्या दिवसापर्यंत तर तो पगार भेटणार आहे. तर मी मागचा व्हिडिओ बनवलेला होता, त्याच्यामध्ये खूप साऱ्या कमेंट आल्या, त्याच्यामध्ये खूप साऱ्या लोकांना अडचणी येत आहे आणि काही लोकांचे जे ऑगस्टमध्ये जॉईन झालेले त्यांना ऑगस्टचा पगार पडलेला आहे, पण नोव्हेंबर, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या महिन्याचे काही लोकांना पगार पडलेले नाही, तर काही लोक लेट जॉईन झालेले आहेत. तर अशा सर्व लोकांच्या ज्या पण काही अडचणी आहेत तर त्या पण आपण आज बघणार आहे. तर काही लोक वेगवेगळ्या क्षेत्रात मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणामध्ये काही लोक ग्रामपंचायतमध्ये जुडलेले आहे, काही शाळेमध्ये जुडलेले आहे, काही कॉलेजमध्ये जुडलेले आहे, काही नळ दुरुस्ती वगैरे खूप साऱ्या योजनामध्ये लोक मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणामध्ये वेगवेगळ्या डिपार्टमेंट वेगवेगळ्या खात्यामध्ये लोक जॉईन झालेले आहेत. त्या लोकांना वेगवेगळ्या समस्या येत आहेत. आता काही लोकांना जे डिपार्टमेंटचे लोक आहेत ते सहकार्य करत नाही. जे आता तुम्हाला इथं मी दाखवणार आहे स्क्रीनवर, तर इथं स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल की जो तुम्हाला हजेरी जमा करायची होती नोव्हेंबर महिन्याची, ऑक्टोबर महिन्याची, नोव्हेंबर महिन्याची जी हजेरीपट आहे मी इथं दाखवतो तुम्हाला स्क्रीनवर, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल तर ती हजेरीपट कशा प्रकारे भरायची ते पण तिथं तुम्हाला समजेल आणि ती हजेरीपट तुम्हाला जमा करायची आहे. आता जर जे ग्रामपंचायतमध्ये लागलेले आहे त्यांनी पंचायत समितीला ती हजेरी जमा करून द्यायची आहे. ती हजेरी तिथं आपला ग्रामपंचायत ग्राम पंचायत ट्रेनिंगचा सेपरेट विभाग आहे. त्याच्यानंतर शिक्षक जे पण शिक्षक म्हणून लागलेले आहे शाळेमध्ये, जिल्हा परिषद शाळेमध्ये, अशा लोकांचे जे त्यांचे केंद्रप्रमुख आहे तर त्या केंद्रप्रमुखांकडे त्यांची जी हजेरीपट आहे ते त्यांना जमा करायचं आहे. आणि जे पण कॉलेज वगैरे इतर ठिकाणी लागलेले आहे त्यांनी पण त्यांच्या त्यांच्या विभागामध्ये लवकरात लवकर ती ग्रामपंचायत ट्रेनिंगची जी हजेरी आहे तुम्हाला इथं दाखवतो मी कशा प्रकारे ती हजेरी तुम्हाला द्यायची आहे. तर ती अशी पूर्ण भरून महिन्याचा तुमचा अहवाल त्यां तिथे जमा करायचा आहे. आता तुमच्या तालुक्यामध्ये जेवढे पण गावं असतील आणि जेवढे उमेदवार तुमचे जुटलेले असेल त्या सगळ्या उमेदवाराची हजेरीपट जमा झाला पाहिजे. जर सगळ्या हजेरीपट जर जमा झाला तर तुम्हाला नक्कीच तुमचं पेमेंट या महिन्यामध्ये नक्की होऊन जाईल. आता बघा, जे लोंढे साहेब आहेत त्यांनी आताच पत्रिक पत्रकार परिषद घेतली, त्याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे की आपण एक लाख दहा हजार आतापर्यंत कर्मचारी जुडलेले आहेत यामध्ये. तर याच्यापैकी जे पन्नास टक्के लोक आहेत जे खरोखर कार्य करताय, ज्यांचं काम खूप छान प्रकारे कार्यरत आहे, त्या लोकांना आपण परमनंट पुढे सुरू ठेवू आणि त्यांना परमनंट करू असं त्यांनी लोंढे साहेबांनी सांगितलेलं आहे आत्ताच. तर हे बाब खरी आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, आता आपल्याला जे कार्य करत आहे, तुम्ही ज्या शाखेमध्ये ज्या डिपार्टमेंटमध्ये काम करत आहे त्या डिपार्टमेंटमध्ये तुम्हाला व्यवस्थितपणे जे पण काम आहे आपलं तर ते काम तुम्हाला पूर्ण करायचं आहे. जर तुम्ही जर काम ते व्यवस्थितपणे पार पाडलं आणि तुमची शिफारस जर सांगितली वरच्या अधिकाऱ्यांनी वगैरे तर तुमचं नक्कीच सहा महिने झाल्यानंतर तुमचं परमनंट म्हणून त्या सेवेमध्ये रुजू करणार आहे. त्यांनी सांगितलेलं आहे. त्यांचा नवीन जी आर तयार झालेला आहे, तर तो जी आर तुम्हाला इथं दिसत असेल स्क्रीनवर, तो जी आर पण खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तो पण बघून घ्या. आत्ताच नवीन जी आर तयार झालेला आहे, जो देवेंद्र फडणवीस जे मुख्यमंत्री झालेले आहेत त्यांना पण आपण सादर करणार आहे. तर हे सर्व माहिती जेव्हा येईल तुमच्यापर्यंत तर हे सहा महिन्याचं पेमेंट तर तुम्हाला भेटूनच जाणार आहे. पण याच्यानंतर ज्या लोकांना परमनंट व्हायचं असेल किंवा पुढे काम करायचं असेल तर नक्कीच तुम्ही या योजनेला जोडून राहा आणि सगळ्यांनी एकत्र येऊन सगळ्या योजना सगळी माहिती व्यवस्थितपणे समजून घ्या आणि सगळ्यांनी एकत्र राहा. म्हणजे जे पण परमनंट होणार आहे, जे व्यवस्थित काम करतात, व्यवस्थित काम करत आहे, तर असे लोक पन्नास टक्के लोक ते फिक्स परमनंट करणार आहेत. तर जी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आहे तर ही योजना खूप छान प्रकारे कार्य करणार आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला डॅशबोर्ड दाखवतो. जर तुम्ही नवीन आता जर डॅशबोर्ड बघितला तर डॅशबोर्डमध्ये खूप सारे अपडेट चेंज आलेले आहेत. आता कमेंटमध्ये काही लोकांच्या अशा अडचणी होत होत्या, तिथले जे डिपार्टमेंटचे लोक आहेत ते त्यांना सहकार्य करत नाही आहे, तर त्यांनी त्या डिपार्टमेंटला सांगत नाही आहे की हजेरी कुठे जमा करायची, हजेरी पण घ्यायचा का. तर त्या लोकांसोबत जिथं पण तुमचा तालुका आहे, जे तुमचा एरिया आहे, त्या लोकांना भेटून तुम्ही ही सगळी माहिती घ्या आणि त्यांना त्यांच्यापर्यंत ती पोहोचवा. आता मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण ही योजना जर तुम्हाला जर कार्यरत परमनंट लागत असेल तर तुम्ही स्वतः पण सगळे एकत्र येऊन शिफारस करू शकता. तर ही पण तुम्हाला एक चांगली महत्त्वाची बाब आहे. तुम्हाला सहा महिन्याचे जी आहे ते पेमेंट सगळ्यांना भेटणार आहे, कारण त्या पेमेंटमुळे खूप दिवसाचं पेमेंट आपण रखडलेलं आहे. तर खूप साऱ्या लोकांमध्ये खूप सारे प्रश्न आहेत पेमेंटबाबत. तर तुम्हाला नक्कीच लवकरात लवकर या महिन्यातच तुमचं पेमेंट होऊन जाणार आहे. त्याच्यामुळे पेमेंटची इश्यू नाही आहे. सहा महिन्याची जी पण योजना आहे तुम्हाला सगळ्यांना पेमेंट भेटून जाणार आहे, त्याच्यामुळे पेमेंटमुळे टेन्शन घेण्याची गोष्ट नाही आहे. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेची जर नवीन काही अपडेट आली, जर कोणाला पेमेंट वगैरे आलं, काही जर नवीन अपडेट असेल तर नक्की सगळ्यांच्या आधी आपल्यापर्यंत शेअर केला जाईल, पोहोचवल्या जाईल. त्याच्यामुळे हा व्हिडिओ गरजूवंत महत्त्वाच्या लोकांसोबत नक्की शेअर करा, लाईक करा, फॉलो करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.